नमस्कार, Mandesh Bhushan सर्वांचे स्वागत. आज श्री सद्गुरू बाळूमामा यांचा पालखी स्थळ हा आंधळी गावात आलेला आहे आणि बगा क्रमांक 7 आहेत. बगा क्रमांक 7चे सर्वे सर्व अर्थात कारभारी आहेत पांडूरंग बंडगर. सर्वजण त्यांना तात्या म्हणतात. खरं तर एक सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे की कारभारी कारभारी शोधतात, नियोजन कोण करतं आणि सर्वांचं लक्ष वेधतं ते तात्यांच्याकडं. पण एक प्रश्न पडलेला आहे की तात्यांचा हा कारभारी होण्यापर्यंतचा प्रवास कसा झाला? खरं तर हा सर्व प्रवास आपण तात्यांच्या तोंडूनच ऐकून घेऊया. तात्या, पहिला प्रश्न तुमच्यासाठी आहे की कारभारी तुम्ही आहात, तर कारभारीपर्यंतचा तुमचा आतापर्यंतचा प्रवास कसा सुरू झाला?
जय बाळूमामा. बाळूमामा देवालय आदमापूर baga number 7 7चे कारभारी मी सांगतो. पहिल्यांदा ज्या वेळा आम्हाला बाळूमामा ही कुठं आहे आणि कसा आहे हे माहीतच नव्हतं. ज्यावेळेला आमचे कोकणातले हनुमंतवाडी गावचे मेंढका आमच्या गावात प्रत्येक वर्षाला येत होती, त्यावेळेला ती प्रत्येक वर्षी यायची, आमच्या रानात बसणार. परत त्या मेंढक्यावर एखादा प्रसंग आलता आणि ती प्रसंग बाळूमामाने सोडवला. प्रसंग सोडवल्यावर बाळूमामा ही त्या हनुमंतवाडीचे सर्जेराव शिनगारे म्हणून आमचं जोडीदार आहे, त्याने आम्हाला बाळूमामा कोल्हापूर जिल्ह्यात आहे म्हणून सांगितलं. मग एकदा आम्ही, मी आणि आमचा भाचा दोघंजण मिळून कोल्हापूरला गेलो. कोल्हापुरातनं मुदाळ तिथे गारगोटी गाडी धरून आदमापूरला गेलो. आदमापुरातनं जाऊन तिथं दर्शन घेतलं, जेवण नेलेलं जेवण केलं, परत माघारी आलो कोल्हापुरात. कोल्हापुरात आल्यावर त्या मेंढक्यांच्या गावी जाणार होतो आम्ही, पण मेंढक्यांचं गाव कुठंही आम्हाला लय लांब आहे काय असं वाटायचं, पण गाव होतं 10 किलोमीटरवर, पण आम्हाला वाटायचं गाव लय लांब आहे काय, म्हणून आम्हाला काय ते गाव माहीत नसल्यामुळे आम्ही कोल्हापुरातनं गाडी धरली. माझं गाव आहे कोकळे, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. आम्ही कोल्हापुरातनं आणि परत कोकळ्याला आलो. कोकळ्याला आल्यानंतर परत मग बाळूमामाला आम्ही प्रत्येक महिन्याला आम्हाला बाळूमामाची आवड लागली. त्यापासून आम्ही प्रत्येक आमुशाला जाणार, प्रत्येक कार्यक्रमाला जाणार. ज्यावेळेला प्रत्येक कार्यक्रमाला गेल्यावर मला आम्ही तिथं जरा मेतक्याचे गोविंद मास्तर होते, त्या मास्तरला मी नारळ फोडत होतो आणि त्यावेळेला मी मास्तरला म्हणलं, मी 8 दिवस सेवा करणार आहे, मेंढरात जाणार आहे. त्यावेळेला मास्तर म्हणले की 8 दिवस म्हणल्यावर इथं तुम्ही सेवा करा. मग मी मंदिरात सेवा करायला चालू केली. सेवा चालू करायला गेले, मी माझी सेवा त्यांना पसंत पडली. मी त्यांनी सांगायच्या अगोदर काम करून मोकळं होणार, त्यामुळं मला ती प्रत्येक कार्यक्रमाला प्रत्येक आमुषा मी तिथं किचन रूमला असणार, परत किंवा पहिलं पास होतं 5 रुपयाचं, ती पास पाडायला असणार, किंवा बकऱ्यातनं आलेल्या पेट्या फोडल्यानंतर पैसे मोजायचं, हे आमचे कायम महिन्याचं काम असणार. मग त्यातनं पुन्हा एक 5-7 वर्षी मी आदमापुरातली सेवा केली. आमुशाला तिथं किचन रूमला थांबलो म्हणजे मी रातभर थांबणार तिथं. मग ते एखादा आपल्या मनात आले की आता बघ इथली सेवा इथली आहे ती करायचीच, पण एखाद्या वेळा मेंढरात जाऊन सेवा करायची म्हणलो. मग मेंढरात सेवा करायला कुरुंदवाडापाशी 10 नंबर बघा नवीन झालेला होता, तर गुंडा कारभारी आणि सुभाष कारभारी त्या बघ्याला कारभारी दोघं होतं. त्यावेळेला आम्ही तिथं गेलो, सेवा केली, कातरण केली. तिथनं कातरण करून आम्ही आणि गावी आलो. मग ज्या वेळा आषाढ्या परत मग मेंढरातलं कार्यक्रम हे सगळं आम्ही मेंढरात जाऊन करणार, प्रत्येक आषाढीला जाणार. परत ज्यावेळेला आमच्या गावाकडे जे हे 3 नंबरात बघा, पहिला हे 3 नंबर बघा होता आमचा, 3 नंबर बघा गावात आमच्या भागात यायला लागला. मग ज्यावेळेला भागात ज्यावेळेला 5-6 महिने त्या भागात आल्यानंतर त्यांना सहकार्य करायचं, दळ बघून द्यायचं, किंवा मेंढर राखायला माणूस कमी पडला तर मेंढरात जायचं, ते आमची सेवा चालू झाली. त्यावेळा आमचे शिवाजी मोरे मामा त्यांनी मला फोन केला की ह्या बघ्याला कारभारी म्हणून यायला लागतंय. त्यावेळेला माझा विहिरीत वरनं डेपसा पडून पाय फ्रॅक्चर झालेला होता आणि ती काय ही मेंढराचा बगा सांभाळायचं काही सोपं काम नव्हतं. त्यावेळेला मी मामाला म्हणलं की मला मामा ही पेलत नाही आणि मला काही नाही जमणार आहे म्हणून त्यावेळेला मामाला मोरे मामाला मी सांगितलं. मग परत आणि 2-4 दिवसात आले मी आमच्या रानात मेंढरं आलेली किंवा तंबू दिसायचा, मेंढरातली पोरं दिसायची, असं दृष्टांत दाखवायचा मला. परत आणि मोरे मामाचा फोन यायचा. असं 3 वेळा मामाचा फोन आला, मला नाहीच म्हणून मी नकारच दिलता. परत मी चौथ्यांदा फोन आल्यावर मी काय केलं, बॅग घेतली. आवरनाळ हे मोरे मामाचं गाव शेंद्री, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. शेंद्री गावात गेलो. त्यावेळेला तिथनं जी मेंढरं हलवली आम्ही, फार कर्नाटकचा 2 वर्षे भाग केला. त्यावेळेला मी पहिल्यांदा कारभारी म्हणून मोरेमानं मला माझ्या हातात 1000 बकरी दिली आणि ह्या बग्याचं काही सुद्धा उत्पन्न नव्हतं. मग 2 वर्षे कर्नाटक भागात मेंढरं नेऊन परत आम्ही ज्या वेळेला मोरेमानं सांगितलं, पांडू तुम्हाला कुणीकडं चांगलं वाटतंय तिकडे न्या जावा बकरी. मग त्यावेळी कर्नाटक भाग सोडून आम्ही कोल्हापूरवरनं बकरीकडे महाराष्ट्रात हे केली, आणली. त्यावेळेपासनं ज्यावेळेला ह्याच्यातनं महाराष्ट्रात बकरी आणल्यापासून आमच्या बघ्याचं पुन्हा डॉक्टर 3 नंबर बघा होता. पुन्हा प्रत्येक बघ्यात डॉक्टर इंजेक्शन किंवा लस द्यायला येणार. त्यावेळेला 7 नंबर बघा कुठेच नव्हता. त्यावेळेला 3 नंबर 2 होतं आणि 2 असल्यामुळं डॉक्टरनं मला विचारलं, पांडुरंग तुमच्या बघ्याला 7 नंबर बघ्याचं नाव देऊया म्हणून. मग मी म्हटलं चांगलीच गोष्ट आहे, 7 नंबर बघ्याला नाव दिलं आपल्या 7 नंबर. त्यावेळेपासून बाळूमामाची 7 म्हणजे आमची बकऱ्यांची वाढ झाली. पण वाहनं आमच्यात एक ट्रॅक्टर होतं, 2 टॉल्या होत्या फक्त, काय सुद्धा बारकी टॉले का ना ह्या 2 मोठ्या अशा 2-3 टॉल्या होत्या. आता सगळं देवाला न मागता देवान सगळं दिलेलं आहे. आणि आता आपण बघा आपला 1 नंबर मध्ये आहे सगळं, आपणाला देवान मागायच्या अगोदर सगळं दिलेलं आहे. आणि आपल्या आता दुसरं नवीन 2 ट्रॅक्टर मिळालं, पुनवाल्याने एक ट्रॅक्टर अर्पण केलेला आहे, जनरेटर अर्पण केला आहे, परत टँकर पाण्याचा दिला. मागायच्या अगोदर आपल्याला देवानं दिलेला आहे.
तर एक सांगा की तात्या, आता तुमच्या म्हणजे बग्यामध्ये मेंढरं किती आहेत साधारण?
जय बाबा. आत्ता लहान मोठे आमच्या बघ्यात 4000 मेंढर आहेत.
बर, आणि मेंढकं?
मेंढका आता सध्या आहेत बघा 400 मेंढका आहेत आता सध्या.
पहिला मेंढकं होतं आमच्यात 15 ते 16 मेंढकं होतं. त्याच्यावरच ते 15-16 बग्यावर आम्ही बगा चालवला. आणि ह्यो बगा आमचं पंच कागलमध्ये बगा मोडायचा, ह्या बग्याचं उत्पन्न काय नाही म्हणून मोडाय आलेला बगा मोरेमाने मोडू दिला नाही. आणि ही पुन्हा देवाने एवढा मोठा बगा केलाय. आणि मी पहिल्यांदा दिवसभर वाघर मारणार, जेवणाला माणूस कमी पडणार, जेवण करणार, किंवा पिल्ली राखायचं जर आपल्याला योग आला तर पिल्ली राखायला पण जायला लागणार.
बरं, एक सांगा की आता तुम्ही बगा क्रमांक 7ची जबाबदारी घेतलेली आहे आणि फार मोठी जबाबदारी आहे खरं तर, कारण जशी मेंढरं सांभाळायची आहेत तशी माणसे सांभाळायची आहे आणि सर्वांचाच एक महत्त्वाचा भाग आहे. खरं तर सर्वांच्याच पुढे एक प्रश्न पडतो तो अन्नाचा, म्हणजे जसा माणसांना अन्नाचा प्रश्न पडतो तसा मुक जनावर म्हटलं की त्यालाही अन्नच लागतं. तर असा कधी अडचणीचा प्रसंग निर्माण झालाय का तुम्हाला की बाबा आज काय करावं, किंवा ह्या सर्वांचं नियोजन करण्यासाठी कशी पद्धत तुम्ही वापरता?
आपल्या आता महाराष्ट्रात बघा आल्यापासून नाही चाऱ्याचा अडचण आम्हाला कधी झाली नाही. आता ह्या 5 महिन्यात तर दीपावलीपासून पुढं तर उभ्या पिकात मेंढर कायम आहे ती. आणि आपल्या या सातारा जिल्ह्यात मेंढरं आल्यापासून प्रत्येक गावातली भाविक आपणाला शेतकरी म्हणा पिकात नेऊन स्वतः मेंढरांना चारा देते ती. आणि कायमस्वरूपी आता 5 महिने झाले उभ्या पिकातच मग आपल्या मेंढरा आहेत. मेंढरांच्या चाऱ्याची अडचण काहीच नाही. आणि भाविकांचं पण जेवणाची सोय शेतकरीच करते ती, जेवणाची पण काहीच अडचण नाही आपल्याला.
म्हणजे बाळूमामाची ही सर्व कृपा आहे म्हणायचं.
होय.
तात्या, खरं तर अलीकडे म्हणजे म्हणण्यापेक्षा अनेक वर्षापासून मामांच्यावर श्रद्धा वाढायला लागलेली आहे आणि शेतकरी वर्ग तुमच्याकडे सातत्याने मागणी करत आहे की आमच्याकडे मेंढरं बसवा किंवा असं, पण जास्त संख्या वाढली का तुमच्या पुढे नियोजनाचा प्रश्न वाढत असतो, तर कशा पद्धतीने तुम्ही ते नियोजन करू शकता? किंवा
मेंढरांचं कसं झालं, ज्या वेळा मामांची मेंढरं सगळ्या भागात फिरायला लागली आणि प्रत्येकाच्या घरात टीव्ही होती, टीव्हीवर ज्या वेळा मालिका चालू झाली आणि प्रत्येकाच्या घरात मामांचं महत्व आणि महात्म्य सगळ्या लोकांपर्यंत पोहोचलं, त्यावेळापासून प्रत्येक गावात गेलं म्हणजे आमच्याकडं मेंढरं बसवा असे म्हणून बुकिंग करायला माणसांची रांग लागत असत्या. आज ह्या गावातलं बुकिंग झालं म्हणजे त्या पुढच्या गावातलं आम्ही भंडारा देऊन भंडारा टाकून त्यांचं रान किंवा जागा ही बघून येतोय. आणि शेतकऱ्याच्या मेंढरांचा पाय लागला की शेतकऱ्यांना जर कुठली अडचण असेल तर बाळूमामा अडचण काढतोय. शेतकऱ्यांना पण सगळं माहिती आहे. बाळूमामाच्या सेवा केली किंवा आपण मेंढरांना जर अन्नदान केलं किंवा मेंढराला चारा दिला, ती काय मामा ठेवून घेत नाही, त्याची भरपाई मामा वर्षा यात काढून देतोय.
आत्ताच आपल्याला तात्यांनी वेळेत वेळ काढून माणदेश भूषणशी बोलताना सांगितलंय की कशा पद्धतीने माझा हा कारभारीपर्यंतचा प्रवास झाला.